आणि मतदानाच्या दिवशी झालेल्या ढिसाळ कारभाराची सरकारनं गंभीर दखल घेतली आहे. मतदानाच्या गैरसोयीची मुख्यमंत्री शिंदे यांनी दखल घेतली आहे. उच्च सचिवांना तातडीनं उच्चस्तरीय चौकशी करण्याचे आदेश मुख्यमंत्री शिंदेंनी दिले. मुख्यमंत्री शिंदे यांचे मुख्य सचिव नितीन करी यांना हे आदेश देण्यात आले. वैभव परब आपले प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत आहेत. वैभव, काल अनेक बातम्या आपण पाहिल्या, मतदारांची गैरसोय होत होती, काय आदेश दिलेत मुख्यमंत्र्यांनी?
प्रज्ञा, काल सर्वांनीच आपण चित्रात पाहिलं, दृश्यांच्या माध्यमातून पाहिलं, ढिसाळ कारभार आहे तो संपूर्णपणे समोर दिसत होता. काही पोलिंग बूथवर होतं तर पाण्याची गैरसोय होती, शेड नव्हतं, पंखे नव्हते, प्रचंड प्रमाणात मतदार याद्यांमध्ये देखील मोठ्या प्रमाणात गोंधळ पाहायला मिळतो आणि याची दखल आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतलेली आहे. त्यांनी तातडीने या संपूर्ण प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशी करावी असे आदेश आहेत ते राज्याचे मुख्य सचिव यांना देण्यात आलेले आहेत. ज्या ज्या पोलिंग बूथवर हा गोंधळ उडालेला आहे ते अधिकारी कोण आहेत, त्यांनी का केलं, कशासाठी केलं आणि म्हणजे काय कमतरता अशी झाली की राज्य सरकारकडून किंवा इलेक्शन कमिशनकडून की काही पैसे कमी पडले का, निधी कमी पडला का, यंत्रणा कमी पडली का, अशा बारीक सारीक गोष्टीची आता चौकशी प्रज्ञा होताना दिसणार आहे.
हम्म हम्म
काल जर आपण लक्षात घेतलं तर काल सायंकाळी एक मतदान बंद होण्याआधी एक तास पूर्वी Uddhav Thackeray यांनी देखील एक पत्रकार परिषद घेतली होती आणि त्यांनी देखील जाहीर केलं होतं की अशा प्रकारचा गोंधळ आहे तो अनेक मतदान केंद्रावर पाहायला मिळतोय, लांबच्या लांब रांगा आहेत. त्यांनी आवाहन देखील केलं होतं की मतदारांना की सकाळपर्यंत लाईनीत उभं राहायला लागलं तरी चालेल, तुम्ही जोपर्यंत रांगेत आहात तोपर्यंत मतदान प्रक्रिया ही बंद होऊ शकत नाही. त्यामुळे एक संताप हा त्यांनी देखील व्यक्त केला होता. आता राज्य सरकारने याची गंभीर दखल घेतलेली आहे, त्यामुळे या अहवालात नेमके कोणकोणते अधिकारी दोषी सापडत आहेत हे देखील पाहावं लागणार आहे. कारण का याची प्रोसिजर अशी असते प्रज्ञा की ज्या वेळेला हे मतदान केंद्रावरची प्रक्रिया सुरू होते त्याच्या आधी मतदान केंद्रावरच्या सोयी सुविधांसाठी जिल्हाधिकाऱ्यांकडून काही टेंडर्स काढण्यात येतात, पीडब्ल्यूडीच्या माध्यमातून असतात, ते कलेक्टरच्या माध्यमातून असतात.
हम्म
त्यामुळे कॉन्ट्रॅक्टरला देण्यात आलेले पैसे आणि त्या तुलनेत झालेलं काम याच्यामध्ये बरीच तफावत होती. म्हणजे फॅन्स लावणे, मंडप लावणे, पाण्याची व्यवस्था करणे, कूलर्स लावणे हे सगळं काम आहे ते कंत्राटदारांचं असतं. आता जर कंत्राटदारांना जर जिल्हाधिकाऱ्यांकडून पैसे दिले जातात तर मग कंत्राटदार यामध्ये पैसे खातात का, हा प्रश्न देखील इथे उपस्थित केला जातोय.
हम्म
त्यामुळे अधिकारी आणि कॉन्ट्रॅक्टर यांच्या काही संगनमत आहे का असा देखील इथे प्रश्न उपस्थित झालेला आहे.
ठीक आहे,
त्यामुळे आता या चौकशी अंती नेमकं काय समोर येत आहे हे देखील पाहावं लागणार आहे. भाजपकडून या निर्णयाचं आता स्वागत होताना पाहायला मिळते.
निश्चित
आशिष शेलार यांनी नुकतीच प्रतिक्रिया दिलेली आहे, त्यांनी मुख्यमंत्र्यांचं स्वागत.
बरोबर आहे, सरकारने गंभीर दखल घेतली आहे. बेसिक गोष्टी असतात वैभव, ज्या मतदान केंद्रावरती असणं अपेक्षित असतं, पण त्यांचीही सोयीसुविधा उपलब्ध नव्हती आणि त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी त्याची दखल घेतली आहे. वैभव, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.